राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय असा आहे, थोडं समाज प्रबोधन थोडं जास्त झालं तर लय समाधानाची आणि सुखाची गोष्ट आहे. आणि ही काळाची गरज आहे, समाजाची गरज आहे, तुमची गरज आहे, माझी गरज आहे, सगळ्यांची गरज आहे असं मला वाटतं. आणि गुन्हेगारी 100% थोडी का होईना ह्याला परिणाम होणार आहे ह्याची मला पूर्ण खात्री आहे. हां, ह्या स्टोरीकडं अश्लीलतेच्या दृष्टीने कोणी बघू नका, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो. तुम्ही वस्तुस्थितीच्या दृष्टीने बघा, ही लय महत्त्वाचं आहे. आणि ती कसं आहे की त्या दृष्टीने तर तुमची जशी नजर आहे ना, तुम्ही पिवळा चष्मा तुम्हाला सगळं जे पिवळं दिसणार आहे, तसं करू नका. तुम्ही बुवा खरंच असा विषय असतो आणि हा विषयाचं झटका, जळ, फटका आपल्या प्रपंचाला, आपल्या कुटुंबाला बसू नये म्हणून आपल्याला प्रयत्न करायचा आहे, बाकी काहीच नाही. सरळ आपण स्टोरीवर जाऊ. आता स्टोरीचं नावच मी मुळात लिंगपिसाट किंवा हाडकाला दडका ठेवलं हे तुम्हाला सांगतो. हाडकाला दडका हा लय गहन विषय आहे आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे. हैदराबादमध्ये हयातनगर आहे, त्यातली द्वारका कॉलनी, ह्या द्वारका कॉलनीतली घटना आहे आणि ती घटना घडली या 24 ऑक्टोबर 2019. पण ह्या घटनेचं जितकं मीडियानी सगळ्या जेवढे क्राईमचे रिपोर्टर आहेत मोठे मोठे, ह्यांना सुद्धा ज्याचं मूळ सापडलं नाही ते मूळ आपल्याला सापडलं. आणि आपला स्टडी आहे आणि फार त्रास घेतला आहे मी स्टोरी कव्हर करण्यासाठी. सरळ मुद्दे येऊ. द्वारका कॉलनी, ह्या कॉलनीमध्ये श्रीनिवास रेड्डी नावाचा ट्रक ड्रायव्हर पण आहे आणि मालक पण तुझ्या ट्रकचा, चांगला माणूस आहे श्रीनिवास रेड्डी. एकुलती एक पोरगी आणि एकुलती एक बायको, कुठं बाहेर लपडी जपडे नाही, काय नाही. पोरीचं नाव आहे कीर्ती आणि बायकोचं नाव आहे रजिता. आता ही रजिता रेड्डी, दोघं नवरा बायको, पोरगी झाली 20-21 वर्षाची. आता त्या पोरीचा विषय थोडा वेगळा आहे. पोरगी अशी आहे की वय वर्ष जरी 20 असलं, ती कॉलेजला जायची. कॉलेजला गेल्यावर मैत्रिणी कमी, तिला मित्र जास्त. हां, आणि तिला बी असं पोट आलेला, चरबी साठलेला असली मित्र नाही तिची. मित्र अशी रगाट नुसती बालिंगावानी तुसतुस करणारी तसली मित्र तिची. बरं असू द्या, ते मित्र बी काय नुसते हे नाही, चहा सांग, कॉफी सांग, नाश्ता सांग, दुनिया सांग, उत्तप्पा सांग, ते साऊथ इंडियन पदार्थ लय फेमस असतात. त्यांच्या संग हॉटेलिंग करायची मस्तपैकी आणि नुसतं तेवढंच करून बागत नव्हती. चैनीसाठी काही पैसे पण त्यांच्याकडून घ्यायची आणि तेवढंच करत नाही तर ती नाही कुणाला म्हणत नव्हती. हां, याचा कारण म्हणजे आपण ज्याला म्हणतो एखाद्याला लय आगे बुवा, एखाद्या लय माझे बुवा, असला काहीचा प्रकार त्या कीर्तीच्या बाबतीत होता. कीर्ती दमच खात नव्हती. एक असला चार चार मित्र आले तरी नाही म्हणत नव्हती. भयानक प्रकार आहे हा. आणि हे समजून घ्यायचं आपल्याला काय विषय नेमका. चार चार मित्र एकाचं टायमिंग काय 10 मिनटं असन, 15 मिनटं असन, काय परत फिरून आला तर परत बी बा, तसं बी काय म्हणणं नाही आपलं. म्हणजे असं किती बी येऊन द्या, ती बी येत नव्हती. हा, अशा प्रकारे. आणि तिचा फोटो बी बघा तुम्ही थंबनेलमध्ये, सडपातळ पोरगी आहे, किरकोळ पोरगी आहे. ती चेष्टे चेष्टेत सरळ मित्रांना म्हणायची, एखादा नवीन पोरगा जरी आला आणि तिला जर ते पटला ना, त्याला म्हणायचे, काय रे कडकीत आहे का? हा, कडकीत म्हणजे तुम्हाला वाटतं कडकी म्हणजे आपल्या ते खिशात पैसे नाही त्याला कडकी म्हणतात, तसं नाही. कडकी म्हणजे बिगर स्त्रीचा, बिगर मुलीचा, बिगर सेक्सचा असा. का रे कडकीत आहे का? तो का मला हा, मग मार हाडकाला दडखा, डायरेक्ट ओपन चॅलेंज. हाडकाला दडखा मारणे म्हणजे ते अनैतिक संबंध स्थापन करणे किंवा त्या ह्याच्यामधला ती प्रकार येतो सेक्समधला. आता हा विषय असा आहे की इतक्या मुलांना तिने नादी लावलं, तुम्हाला सांगतो. त्याच्यात बी काही एका एका ह्याच्यातच म्हणली ती दडखा मारायला लायकीच नाही, ती जाऊन दे, तिला कमी टायमिंगचं लय असं आहे तसं आहे, ही थोडं जबरदस्त आहे, ही जरा जास्त टायमिंगचं. अशा प्रकारे तुम्हाला सांगतो जवळपास 27 मुलांशी अनैतिक संबंध. बरं, नुसतं शाळेतलाच विषय नाही हा. घरी आले की शेजाऱ्यात कोण कोण कुठं दिसतंय का तिथं रात्रीचा टाईम. शो केस बघा कशी आहे. त्यांना रात्री टाईम द्यायचा. त्या मुलीला कमीत कमी 4-5 वेळा सेक्स केल्याशिवाय झोपसुद्धा येत नव्हती. इतकी भयानक परिस्थिती ह्या कीर्तीची. आता ही सगळं असताना आता आपल्यासारख्या तर सर्वसामान्य माणसं महाराष्ट्रातले आपल्यासारखे आईला म्हणले असले आवला जर माझ्या जर घरात जन्माला ना रातच खंडा खादून पुरून टाकेन अशी म्हणायची. पण तसं काय करू नका, हा तुम्ही मारू नका कोणाला. मी त्याचा सगळ्या खोलवर जाऊ आपण, काय विषय नेमका. कारण कसं आहे तुम्हाला सांगतो, घटना इतकी भयानक आहे आणि ती घटना जाणून ते घ्यायची, पण त्याचा उपाय पण आपल्याला आणि आपल्या डोक्यात तो फिट राहायला पाहिजे. काय उपाय तो ते मी तुम्हाला सांगणारच लगेच आजच. हा, आता आपण लांब येत नाही लई. आता विषय असा आहे की ही पोरगीचं असलं जी रूप आहे, ही रूप हळूहळू का आता समाजात पण लपून राहत नाही, काय नाही काय नाही. तर हिने जी मुलांना अनेक संबंध प्रस्थापित केलं, त्या शेजारचा एक मुलगा होता, त्याचं नाव आहे शशिकुमार. हा शशिकुमारला रात्री सगळं जेवण बिवण आई बी झोपी गेली की 10-11 वाजता त्यांचं ठरल्याच. 11 वाजल्या मग काय ती गळठत नाही तवर, त्याचा विषय नाही काय. मग ती हडकला दडका मारायचं बुवा, तिथं दडका मारून गेलं की मग हे येऊन झोपले झोपले 2-3 तास, नाही तर सकाळी बाहेर लवकर उठून आंघोळ बिंघोळ करून लगेच कॉलेजला 8 वाजता तिकडं कोण हडकाला दडका मारा मिळते का बघायची. अशी परिस्थिती, भयानक परिस्थिती. आता ह्या कार्यक्रम चालू असताना सगळ्या कीर्तिकुमारचा ह्याचा त्याचा बाळारेड्डी नावाचा एक त्याच्याकडे गाडी बिडी होती स्विफ्ट. तो बाळारेड्डी हिने तर पाठवला बा, कॉलेजमधलाच पोरगा तो, पण जरा सिनियर होता, 2 वर्ष पुढं होता. त्याचं दिसायला रुबाबदार, पैलवानसारखा गडी, मजबूत. आणि मुलींचं सुद्धा असं आहे, तुम्हाला सांगतो, जी काय अशी डिअर सुटलेली बिलबिली गाळपाट असतात ना, त्यांना पोरी पास करत नाही. पोरींची नजर फार तीक्ष्ण झाली आजकाल. हा, ती अशी लुळी पांगड्यांचा विषय नाही त्यांचा. त्यांचं कसं आहे, त्यांना ते कट्स बिस्ट लागतात असे जरा नाही का, पोट कमी पाहिजे, मांड्या छाती भरदार पाहिजे, अशा प्रकारचं त्यांची चॉईस असते. आणि ही कसं आहे, त्यामुळे तर पोरं जिम लावतात. हा, जिम लावायचं कारण त्याची ही तिने ते तो काढला बा एक जिमवाला, त्याचं नाव आहे बाळा रेड्डी. आता बाळा रेड्डी त्याच्याकडं गाडी, चांगला पैशावाला, 2 वर्ष पुढचा, हा तिने पाठवला. पाठवला की बाळा रेड्डी काय ती तंदुरुस्तच होतं एकदम. त्यांनी ते ते हाडकाल दाडखा मारा सुरुवात केला, ही तर खुश झाली, म्हणजे आली ही असलं धडक देणार पाहिजे बा, एक नंबर कार्यक्रम, कवर बी मारा हडकाल दाडका. ह्यांचा कार्यक्रम चालू झाल्या झाल्या हिने काय प्रिकॉशन घेतली नसन किंवा काय काळजी घेतली नसन, ही तर बायाचा दिवस गेलं या कीर्तीचं लग्नाच्या आधीच दिवस गेल्यावर तेवढ्या चांगल्या करता ती म्हणली असा असा विषय आहे बा, मैं तेरे बच्चे की माँ बनने वाली हूँ. ती तिच्या शब्दात तिने सांगितल्यावर ही तर हा शब्द लय भयानक की माझ्या कराय बरी वाटते, पण तो शब्द फार भयानक असतो. बऱ्याच जणांनी मोटरसायकल विकून अबॉर्शन केल्यात पुण्यात, तुम्हाला सांगतो. हा, पोरगी बाहेरची, पोरं तिथली, काही मोटरसायकल विकल्या, काही चेनी विकल्या, काही कर्ज काढलं, काही मित्राकडून 10-10 हजार रुपये करून अबॉर्शन कार्यक्रम केलाय. जेवढी मजा करायला आहे ना तेवढं निस्तरायला कठीण भाऊ. लग्नाला तुम्हाला सांगतो 12 टेम्पो येत, घटस्फोटाला कुणी नाही महाराज, असा विषय. त्याच्यामुळं तो म्हणला बाळा रेड्डी म्हणला "हे पाया पड, हा पाया पडू नको, काय करू नको, काय नको, तू फक्त लग्न कर, बाकी काय करू नको." पोरगी लय डेअरिंग बाज होती. हा, काय काय पोरी सिटीत बघा तुम्ही, सहज रस्त्याने चाललं असलं ना, आमच्या इथं पुण्यात गेलं ना तुम्ही, ते कॉलेज लय कॉलेज आहेत मारणाचे, तर काय बोलू सकाळच्या पारी ती ती त्याची टपरी असते, त्याच्या आड साईडला जाऊन अशी मस्तपैकी सिगरेट ओढतात ना, की एखाद्या सिगरेट ओढणार सुद्धा लाजवत नसल्या सिगरेट ओढतात पोरी, 18, 20, 22च्याच पोरी सिगरेट बिगरेट दाबात ओढतात. काही जण एक चहाचा फुरका घेतात, एक सिगरेट ओढतात, काही जण एक कोल्ड्रिंक्स घेतात, एक सिगरेट ओढतात, ती एक जुरखा मारतात, तो कार्यक्रम चालू असतो बाबा. ही जगले ॲडव्हान्स झाले जाण्यापर्यंत आपल्याला काय करायचे. आता आपण मेन मुद्दा येऊ कीर्तीवर. कीर्ती त्या बाळाला म्हणली, बाळा रेड्डीला, हे बघ तू सध्या मी गरोदर आहे, तू दडका बिडका मारायचं सगळं बंद कर, आता तुला मी एक काम सांगते, तू सरळ लग्नाची तयारी कर, मला तुझ्याशी लग्न करायची. त्या बाळा रेड्डीचे वडील होते कृष्णा रेड्डी, त्यांना विषय सांगितला, ते म्हणला माझी इज्जत जाईन अमकं जायचं, लग्न करून टाक बुवा चांगले. ही त्यांचं बोलणं झालं, लग्न जमलं, पण तसलं पुढचे काय स्टेप झाली नव्हती, साखरपुडा नव्हता, काय नव्हता, काय नव्हता, लग्न एकमेकाचा होकार झाला होता. तिने आता बाळा रेड्डी म्हणले आता हे रिझर्व राहून द्या पीस, धडका मारणार हे थोडा रिझर्व राहून द्या, जरा नवीन फ्रेश कोण गावाला गावते का धडका मारणार बघू. बाकीच्याला येऊन सुरुवात केली तिने इकडं आल्यावर. त्याच्यातलाच त्याचा जो शेजारी आहे तो शशिकुमार, हा शशिकुमारला त्यांनी जास्त जवळीक वाढवली. आणि शशिकुमारबरोबर एक दिवस रात्रीच्या हाडकला दडखा मारत असताना, तो कार्यक्रम चालू असताना तिच्या आईला ही आली, म्हणजे काय पाणी बिणी असेल किंवा लगील झालं असेल काय, रात्रीची 11:30-12 वाजता विषय, तिने त्यांचा तो उजेडा झाडाच्या आड हिरवळीत मस्तपैकी कार्यक्रम बघितला. तो कार्यक्रम बघितल्याच्या पुढं तिने त्याला तिथं केसाला झिंज्या धरून आत आणली वढीत. तिची पाठीमागची बटसुद्धा तुटली अक्षरशः. बायांचा राग लय बेकार असतो की कसं होतं की लोकंसुद्धा समाज बी असा आहे की पोरगी बिघडली की आईला दोष देतात, तिला संस्कारच नाही नीट करता आले, तीच तसली असेल म्हणून पोरगी तसली जलामली, लाख लफडी. त्याच्यामुळं त्या आईला लय राग आला आणि बाप 15-15 दिवस घरी येत नाही, तर ट्रक ड्रायव्हर एकदा ट्रिपला गेल्यावर त्याचा विषय, मग आईचे बाप म्हणणार, तिचा बाप म्हणणार तो की तुला घरी पूर्वी लक्ष ठेवता आलं ना. त्याच्यामुळे तिने तिला चांगली चोपाटली, हाणली मारली, असलं काय करू नको. आणि ते शशिकुमार आहे त्याच्या घरी गेली सकाळच्या पारी, त्याला म्हणली असाच तुमचा मुलगा. शशिकुमार म्हणला तुमची मुलगी आवरा, माझं काय नाही, हा माझं काय नाही, आजपासून तुम्ही म्हणलंच नाही, तुमच्या मुलीला आवरा, बघा उद्योग आणि जाऊन द्या गाडी. तिला म्हणले आपलंच नीट नाही तर ह्याला काय म्हणावा. आली परत माघारी. त्या पूर्वी तिने इतकं लक्ष ठेवलं, तिचा मोबाईल काढून घेतला, तिची शाळा बंद केली, 4-8 दिवस बंद केली. बापाला फोन केला, म्हणली ही जरा असं सापडलं. म्हणले ते म्हणलं आता फक्त एक महिनाभर थांब, आपण लग्न करून टाकू हिचं, असं करू तसं करू. हा सगळं चाललेलं असताना हिच्या डोक्यावर एवढा त्या कीर्तीचा परिणाम झाला, कारण ती सगळ्याशिवाय राहायची पण संबंधाशिवाय किंवा ते हाडकाला दडखा मारल्याशिवाय राहू शकत नव्हती, अशी परिस्थिती आहे. तिने म्हणली मला सरांनी बोलावले, मला काही दाखला घेऊन मला शाळा सोडून द्यायची आता, ते त्याच्या रजिस्टरवर सह्या बिया करायलाही म्हणली जा. शेजारची एक मैत्रीण होती, मैत्रिणीबरोबर म्हणली जा, लेडीजबरोबरच जा. ही गेले की तिने फक्त घर सोडलं की ती लेडीजला म्हणली तुझा उद्योग बघ तू, मला काय तुझी गरज नाही, ती घरच्यांच्या पुरती आईपुरती तुला बोलावली होती, तुझा उद्योग बघ, आज मग कमीत कमी मला 2-3 दाडखा मारल्याशिवाय घरी यायचं नाही. हिचा स्वभाव सगळ्याला माहीत होतं, त्यामुळे तिच्या पुरी सुद्धा तिच्याबरोबर टिकत नव्हत्या कोणी. गेली बा, गेली की 2-3 चांगले मित्र जमा केले, 2-3 तास कार्यक्रम केला, त्याला थोडंसं बरं वाटलं. बरं वाटल्यानंतर ती शाळेत गेली, म्हणली शाळा बिळा मला काही शिकायची नाही. तिने तिथून फोन केला ह्याला, तिचा जो शशिकुमार होता शेजारचा मुलगा, त्याला फोन केला. म्हणली आपण दोघं सुखाने राहू शकतो, फक्त मला अडसर हे आईचा, ह्या आईला संपवण्यात माझी मदत कर, हिने मला लय जीवन नकोसं केलं, मी काय तुझ्याशिवाय राहू शकत नाही असं तसं. ती बी चटावलेलंच होतं. काही जण तुम्हाला तर प्युअर बावळट असतात, जिथला तिथला विषय आहे ना, शरीर सुख म्हणजे काय असेल त्याच्यासाठी तुम्ही तुमचं आयुष्य करिअर सगळं बरबाद करायला पोरं टाकले असतात. हे डोक्यातून काढून टाका, तुम्हाला सांगतो फार किरकोळ विषय हा. हा काही अख्खं जीवन आपलं सोन्यासारखं गाण्यासारखा विषय, इतका म्हणजे महत्त्वाचा नाही सेक्स. म्हणजे ही बावळाट खुशाल तिची आई मारायला तयार झालं, ही त्याच्याहून त्या मूर्ख निर्णय होता शशिकुमारचा. म्हणलं ठीक आहे मी करतो प्रयत्न. म्हणलं नाही नाही म्हणली माराय बरंच नाही, मी मारून टाकते म्हणलं, तसा विषय नाही, पण तुझी मदत असावं म्हणून बोलावले. बरं म्हणलं ठीक आहे.
शो झाला आता आता एक तर तिकडं गरोदर करून तिकडंच बसलाय, कुठं तो नवरा ठरलेला, शो दुसरा शेजारचा, याला रात्रीचं बोलावलं आणि तारीख उजाडली 20 ऑक्टोबर, सॉरी 19 ऑक्टोबर. 19 ऑक्टोबरच्या रात्री ह्या पोरीनी कीर्तीनी शरीर संबंधाची अनेक पुरुषांची लागलेली चटक ही बागवण्यासाठी स्वतःच्या आईला मारण्याचं डोक्यात निश्चित केलं आणि त्याच्यासाठी त्यांनी 10:30-11ची वेळ निवडली. 10:30-11 वाजता हळू दार उघडून तो प्रियकर होता शेजारचा, तो आतमध्ये आला. नंतर हिने किचनमध्ये गेली, मसाला तिखट ते हातात घेतलं आणि आईला उठून जागं केलं. जागं केलं की तिच्या डोळ्यात तिखट मारलं. आता तिखट मारलं तुम्हाला माहिती आहे दिसण्याचं बंद, पण आरडाओरडा लगेच तिची गळा आपला तोंड दाबून धरलं आरडाओरड नाही म्हणून, आणि तिच्याच ओढणीने तिचे गळा आवळून हत्या केली ह्या कीर्तीने. ह्या कीर्ती आणि तो शेजारचा जो मित्र आहे शशिकुमार, ह्या दोघांनी मिळून हत्या केली. तिला इतकी चीड होती त्या मुलीला, बघा मेंटल ह्या गोष्टीवर लक्ष ठेवा तुम्ही, की त्या मुलीला इतकी चीड, हत्या करून तिला हाणलं मारलं होतं बऱ्याच वेळा, तिने सगळं तिला निर्बंध झालं होतं, तिला पाहिजे असं लोकांच्या बरोबर शरीर सुख घेऊन देत नव्हती ती. त्या आईचा देह त्या बेडवरून तिने खाली वाढला, खाली टाकला जमिनीवर. तिच्या शेजारी पूर्ण बोंगळी होऊन झोपली ती आणि त्या शशिकुमार आदेश दिला, आता तो हाडकाला दाडका मार. हे तिने ऑलरेडी पोलीस स्टेशनला स्टेटमेंटमध्ये लिहून दिले महाराज, ही काय मानच्या गोष्टी नाहीत. स्टेटमेंटमध्ये इतकी भयानक पोरगी, एकदा नाही दोनदा नाही 3 दिवस, म्हणजे हे घटना घडली ती 19 तारखेला, 19, 20, 21, 3 दिवस ती शेजारी झोपायची त्या आईच्या आणि मृतदेहाला तो सेक्स करायचा. ती म्हणजे ते मृतदेहा शेजारी सेक्स करायची ती आईला. इतकी खुन्नस, इतकी खुन्नस ही फक्त एखाद्याला म्हणजे संबंध करताना अडवल्यामुळे होतं, पुढच्या मनात तयार होते त्यांना ठेवा. आणि खून पडत्यात, एखाद्याला मारण्याची इच्छा होती याच्यामुळेच होती. हा इतकं भयानक परिणाम ह्या सेक्सचा होत्या समाजात. आणि म्हणजे जुन्या माणसाची एक म्हण होती की पोटाव मारावा, पाठीव मारावा, पण स्वटाव मारू नये, तसला प्रकार आहे. ज्यांनी ज्यांनी स्वटाव मारण्याचा प्रयत्न केला ते अनेक खून महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर पडलेले आहेत. त्याच्यामुळं शक्यतो आणि संबंध स्थापनच नाही झाले तर स्वटाव मारण्याचा आणि पोटाव मारण्याचा विषयच येत नाही, हे आपल्याला घ्यायचं याच्यातून. दुसरी गोष्ट, 3 दिवस ते आई शेजारी सेक्स केल्यानंतर तर ती बॉडी, मानवी देह निळा पडतो, कुसतो, फुगतो, त्यात दुर्गंधी यायला सुरुवात झाल्यावर परत एक वॅगनार होती त्या ह्याच्याकडं, शशिकुमार खड, त्यांनी त्या गाडीचा नंबर आहे TS 06 EL 4142. ह्या गाडीमध्ये रात्री 10:30च्या आसपास ते प्रेत घातलं चादरमध्ये गुंडाळून आणि त्याला म्हणली रेल्वे लाईनवर नेऊन टाक. म्हणजे रेल्वे फास्ट आली रेल्वे की त्याच्या चिंदड चिंदड्या होत्या. अशा प्रकारे ते रेल्वे ट्रॅकवर ते टाकलं आणि जसं रेल्वे ट्रॅकवर टाकलं तसा तो माघारी फिरला. आता दुसऱ्या दिवशी पंचनामा झाला, ती बॉडी सापडली, सगळं झालं पोलिसांना. विषय असा आहे की मृताची ओळख ही पटवणं फार गरजेचं होतं आणि ही पोरगी सापडली का ही नेमकीच त्या दिवशी नेमकंच आता हे एवढं अनैतिक पाप झालं तर रेल्वे खाली आई गेली होती. ह्यांचे संबंध आईचं बॉडी टाकल्यानंतर सुद्धा त्या घरातच चालू होते. नंतर ती जरा गळाटलं. आता रोज हाडका लाडका मारायला सोपं आहे का? त्याला म्हणली तुझा तुझा रेस्ट घे, आराम घे, सेकंड थर्ड फोर्थ येऊन द्या. बाकीचे मित्र होते त्यांना बोलून घ्यायचे. आई तर एकटीच घरात. आणि एवढं आती झाल्यानंतर, एवढी पाप झाल्यानंतर, एवढी स्वतःच्या आईचं जन्मदात्या आईची हत्या केल्यानंतर या नालायक कार्टीने कीर्ती, कीर्ती म्हणजे कसं आहे, कीर्ती तुम्हाला मरावे परी कीर्ती रूपी उरावे, तसे अनेक जसं महात्मे कीर्ती त्यांनी मागं ठेवून गेले, तसे ही बी कीर्ती अशी आहे की हिची हाडकला दडका मारण्यात कीर्ती होती. हां, मला एवढी खतरनाक केस अजून सापडली नव्हती, पण ती सापडली कीर्तीच्या रूपाने. ह्या कीर्तीने नंतर बाहेरच्या पोराला सुरुवात केली. आता बघा, ती हत्या झाली होती 19 ऑक्टोबरला, 20, 21, 22 गेली, 23ला बॉडी रेल्वेवर टाकली आणि 24 तारखेला सकाळच्या पारी श्रीनिवास रेड्डी तिचा बाप ट्रक घेऊन दारात हजर झाला 24 तारखेला. का त्याला कारजी वर्षाला तो कुठंतरी आहे, लय आती झालं ना, माती होती आणि कशी वाती होती पुढं बघा. आता तो हजर झाला, मला ट्रिपवरून आलो, आता मला महिना 2 महिना जात नाही. ही घरीची तर म्हणले आई कुठे? मला काय माहीत, म्हणले आई कुठे? मी 2-3 दिवस म्हणले बाय विशाखापट्टणमला होते, असं तसं विशाखापट्टणमला होती. मग शेला कळा ना मला ती बेपत्ता आहे 2-3 दिवस झालं, असं तसं मला काय सांगता येणार नाही असं तसं. मला मग 3 दिवस बेपत्ता आहे, मला आपल्याला तक्रार नोंदवायला पाहिजे, तुम्ही जाऊ नका म्हणले, तुम्हाला लेथायचं नाही, मी शिकलेली, मी सगळं व्यवस्थित. त्याला बापाला घरी ठेवलं आणि ती पोरगी पोलीस स्टेशनला गेली आणि पोलिसांना बॉडी सापडले, पण त्याची काय ओळख पटली नव्हती त्या महिलेची. हिने सांगितलं की माझी आई बापाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली असं माझा अंदाज आहे. आणि ती नेहमी बोलताना बोलायची की मी रेल्वेखाली मरण, रेल्वेखाली मरण. मग पोलिसांच्या वागायला आलं, अरे म्हणले रेल्वेखाली बॉडी सापडली बा काल आम्हाला एक. मग लगेच म्हणले माझी जाई तीच होती, माझी जाई असं म्हणले कसं काय आत्महत्या? म्हणले माझ्या बापाला पहिल्यांदा आत टाका. पोरगी काय म्हणती, माझ्या बापाला पहिल्यांदा आत टाका, हानमार करायचा, 15 दारू पिऊन यायचा, मारणाचा बेवडा आहे आणि त्याला जर तुम्ही आत टाकलं नाही तर माझं जगणं मुश्किल होऊन जाईन, लय अवघड आहे. असं त्यांनी बापाच्यावर FIR दाखल केली. आता पोलिसांना प्रत्यक्षदर्शी सांगितल्यामुळे पोलिसांना काय माहीत नसतं, तुम्हाला सांगतो काय विषय. मग ते काय करतात, बापाला बोलून घेतला. हा म्हणलं बापाला आपला म्हणला ती बॉडी सापडली, कसं काय झालं काय नको. म्हणले तू हरामखोर आहे, तू पेताडे असं तसं. म्हणले मी पेताडे आणि तू लय मारहाण करतो. म्हणलं लय सोन्यासारखी माझी बायको, मी का मारहाण करतो? त्याला कायच का कळना. मग त्याने पोलिसांनी सांगितलं की हे बघ तुझ्या मुलीने तक्रार दाखल केली, FIR सही. मला असं कसं शक्य आहे? मला तीच मला म्हणली तुम्ही जाऊ नका पप्पा, मी जाऊन तक्रार करते, मी शिकलेली आहे, मला एकदा फोनवर बोलून द्या. फोनवर बोलून ते पोरला मला हॅलो, ते पोलीस म्हणतात तू तक्रार केली ना असं तसं. आणि मग पोरगी तिकडून राहायला लागली आणि ते पोलीस ऐकतात येतं आणि ती पोरगी तिकडून म्हणते या पप्पा तुमच्यामुळंच तुम्ही इतके मारहाण करता, तुमच्यामुळंच माझ्या आई मिली आणि माझी आई भरून द्या आणि मला आता कोण नाही राहिलं आणि तुम्हाला सजा झाली पाहिजे, मी किती कोर्टात पैसे घालेन पण तुम्हाला सुट्टी देणार. पोरगी अशी म्हणलं याची अक्कल आहे, त्याचं वार सफरच उडालं. हे याला कलियुग म्हणतात, ध्यानात ठेवा. आता काय लय चांगलं डोकं ठेवायला लागतं, डोक्यावर बर्फ ठेवावा लागतो, तेव्हा तुम्ही शेवटपर्यंत कडायला तुमचा कार्यक्रम व्हायला बसलाय. तुम्हाला सांगतो कधी काय होईल सांगता येत नाही या जगात. मग तो म्हणला ते म्हणले तूच कारणीभूत आहे, तू मारहाण करतो हे करतो, कुठं होता 4 दिवस, काय केलं का, तोच हत्या केली काय केलं असं म्हणल्यावर त्यांनी त्यांचं ते गाडीमधून फायली काढल्यावर ट्रकमधून बघा म्हणला हे सगळा ट्रान्सपोर्टला फोन करा मी, आणि मी काल सकाळी आलो आणि मीच विचारतोय कुठे बायको नाही घरी. हे सगळी पोलिसांनी सगळीकडे फोन केले, त्यांना खात्री पडली की बाप खरा बोलतोय. बापाला जा म्हणले घरी तू, आता आम्ही तपास करतो. घरी आल्यानंतर त्या बापाच्या डोक्यातच पोरगी कुठं घरी थांबती, या पोरगी तिथं सोडलं आणि गेली कुठं होणाऱ्या नवऱ्याकडं, तिकडे गेली. त्याला माहिती बाप एखाद्या मुंडक्यावर पाय देईन, ती गेली बा तिकडं, ती गेली त्यानं होणार नवऱ्याकडं. म्हणजे हे बरोबर दिसतं का, लग्नाच्या आधी कुठे एकत्र म्हणजे घरी येणं तर चांगलं नाही. नाही म्हणले माझ्या आईची हत्या झाली आणि माझ्या बापाने केली, मला त्यापासून भीती वाटती म्हणून मी तुझ्याकडं आले. आईला मला हे अवघडच काम आहे यांचं. आणि मग मला तू काही कर. मग पोरीच्या विरुद्ध तक्रार बापाने दाखल केली की ह्या मुलीनेच माझ्या बायकोला मारला असलं पाहिजे. याचं कारण म्हणजे घरामध्ये कुबट प्रकारचा वास येतोय, घरामध्ये थोडं रक्तही पडलेलं आहे, ती जी बेड आहे त्या बेडच्या शेजारी रक्त पडलेलं आहे आणि कचऱ्यामध्ये काही ठिकाणी कंडोम बी सापडलेले आहेत. हे कंडोम कुठले काय हे सगळं संशयास्पद आहेत. हे असलंच ते पोलीस स्टेशनला पोलिसांची चक्र फिरली, त्यांनी ती कीर्ती जी हाडकाला दडका मारण्यात प्रसिद्ध आहे ती कीर्तिरूपी आणली, तिथून पालखी उचलली बाईची, वाजत गाजत आणली. आणि मग तिथं काय सांगावं लागतं का तुम्हाला सांगतो. हां, त्यांनी बरोबर कार्यक्रम केला, कोण आहे काय आहे की लगेच मग ह्यो वॅगनारवाला, ह्यो काही मर्सिडीजवाला नव्हता, वॅगनारवाला, हां गॅसवर परवडलं पाहिजे. हां, हे सगळं गॅसवर आपण सगळी मोटरसायकलचीच गंमत आहे मोटरसायकलवाल्यांची, त्यांनी कारणाने प्रवेश केला आहे आता आणि हाणत्यात कट कुणाला बी, हाणू द्या मरू दे, आपल्याला काय करायचे. मग ह्यांनी ती जाऊन FIR दाखल केली, ते दोन्ही उचलली. त्यांनी जे रिपोर्टमध्ये लिहिलं आणि जे सांगितलं महाराज, त्याच्यामध्ये ह्या घटनांचा उल्लेख होता की 27 मुलांची नावं सांगितली, काही गुंतली काही नाही गुंतली. पोलीस आपापल्या प्रकारे ती केस त्यांनी रजिस्टर केली. पोरगी गेली आत, नाही असं नाही, जन्मठेप लागली 20 वर्षासाठी आईच्या मृत्यूसाठी आत गेली ती, तो प्रियकर बी आत गेला. पण ती 20ची 40ची. आता तिला जर गव्हर्नमेंटने जर परवानगी दिली ना की बाबा तुरुंगात सगळं मिळतं पण स्त्री मिळत नाही, तर ती कीर्तिमान आहे बसली माझी सदाच एक 4-5 वर्षांनी कमी करता का, अख्खा तुरुंग मी बागावते, मार दडका, लय अवघड खेळे महाराज हो. त्याच्यामुळं ही जी केस काय आहे ह्याच्या आत्ताशी मुळाला आपल्याला जायचे, ह्या स्टोरीतून घ्यायचे काय. ही जी केस आहे तर केस ऑफ निम्फोमेनिया केस आहे, तुम्हाला सांगतो गॅरंटेड. ही कीर्ती म्हणजे निम्फोमेनिया या शारीरिक आजाराची शिकार होती आणि त्याचे फक्त तिच्या डोक्यात होते फक्त 4 दुश्मन. ह्या 4 दुश्मनाला जाणून घ्या तुम्ही आजच्या ह्या स्टोरीत. तर मला सांगा, स्टोरी सांगितल्याचं समाधान आहे आणि तुम्हाला खरं कळण्याचं समाधान आहे, ध्यानात ठेवा. नंबर 1 दुश्मनाचं नाव आहे डोपामाइन, नंबर 2 ऑक्सिटोसिन, नंबर 3 सिरोटोमाइन आणि नंबर 4 इंडोफिन्स. हे जे 4 दुश्मन आहेत, हे 4 दुश्मनचं नाव आहे ते हार्मोन्स आहेत आणि ते हार्मोन्स असतात मेंदूत. मेंदू कधी ॲक्सिडेंटमध्ये कोणाचा मेंदू गाडी गेली तुम्ही बघितलं का, पांढऱ्या पांढऱ्या ठेचऱ्या ठेचऱ्या उडतात ते, म्हणजे लय धाडसाचं काम आहे. पण मेंदूमध्ये जे आपल्या हार्मोन्स असतात त्या <coughs> सॉरी त्या हार्मोन्स ते हार्मोन्स हे 4 प्रकारचे, ह्याला म्हणतात हॅपी हार्मोन्स. माणसाने सगळ्या उपाय काढलं पण माणसाने माणसावर लय रिसर्च केला आहे, तुम्हाला सांगतो. आपण अजून बरेच मागे आहेत फॉरेनरपेक्षा, पण ते हे जे 4 हार्मोन्स आहेत, हे 4 हार्मोन्स कधी कधी कमी प्रमाणात जर स्त्रवले ना तर ते स्त्रवले म्हणजे ते जे पाझरतात ते मेंदूत पाझरले की ते रक्ताच्या शरीरातून सगळीकडे फिरतात आणि स्त्रीचं 90% तर स्त्रियांनाच होणार आजार हे लय फार भयानक आहे. स्त्रियांची जी अवघड जागा आहे ती जास्त स्त्रवले की पूर्ण उत्तेजितच 24 तास गरम राहणार, खाज येणार आणि त्या त्यांना काय घालावं काय नाही असं वाटणार. त्याचं नाव निम्फोमेनिया. त्या आजाराचं निम्फोमेनियावर हॉलिवूडमध्ये 10 चित्रपटसुद्धा आहेत, तुम्हाला सांगतो. निम्फोमेनियाची केस फार भयंकर असते आणि तशा स्वरूपाच्या मुली आपल्या इथं आपण सहज म्हणतो ती नालायक आहे, तिला जगण्याचा अधिकार नाही, तिने माझी इज्जत ह्या गोष्टीत त्या गोष्टी घेऊ नका, तुम्हाला सांगतो. निम्फोमेनियाची सारखी लक्षणं आपल्या मुलीत जर आढळली तर, किंवा आपल्या बायको जर आढळली किंवा बा मी एवढा पार पिंगळून होऊन बाजूला पडतोय, पार गळून जातोय पार, तरी हिला काय समाधान नाही. इकडे दुसऱ्याकडेच बघत, ही पाववाल्याकडे सुद्धा बघत, अंड्यावाल्याकडे बघत, काय करावं काय जी पुरुषांचं लय डोकं आउट करून टाकलंय, तुम्हाला सांगतो. हा मी एवढा तळतळून सांगतोय ना महाराज, फक्त तुम्ही ऐका. विषय असा आहे, ही जर केस तुम्हाला अशी लक्षणं सापडली की बाबा ह्याचं काही समाधान होणार ना, 100% हे 4 दुश्मनांनी त्याच्या मेंदू स्त्रवले, ह्याच्या मागं सायन्स आहे, हे शरीर आहे, हे माती आहे, तुम्हाला सांगतो. हे काय नाही, अख्खं जाळून टाकलं तरी 250 ग्रॅम राख उरणार आहे. पण ह्याच्यामध्ये लय खोडी आहेत महाराज, जितपणी लय खोडी. हे या शरीराला व्यवस्थितपणे हँडल करायचं असेल तर हे जाणून घ्या. अशी जर मुलगी आपली सापडली, बायकोला सांगायचं दार लावून घे, ही बा लांब जातो, पोरगा लांब जातो, त्या पोरगीला तपास चेक कर, तो विशिष्ट भाग आहे तो भयंकर गरम होतो, उष्ण होतो, ध्यानात ठेवा. आणि निम्फोमेनियाची केस तिला झोप येत नाही, काय नाही काय नाही काय नाही, तर ती सारखं ते स्पर्श करणे, खाजवणे, हाजवणे, काही म्हणा तुम्ही, पण हा आजार ओळखायला शिका. हा कमी प्रमाणात होतो स्त्रिया, पण ज्यांना झाला ना त्या स्त्रियांच्या 90% स्त्रियांच्या हत्या होत्यात महाराज. नवऱ्या कोणतरी होती, आता ती तरी कोणाच तरी करते लय वेगा ते, पण तिचा कंट्रोल हा सेक्स वरचा सुटतो, हे खरं आहे. त्याचं नाव आहे निम्फोमेनिया आणि ती स्त्रवणारे चार जे घटक आहेत त्यांचं नाव आहे डोपामाइन, ऑक्सिटोसिन, सिरोटोमाइन आणि इंडिफिन्स. ह्याच्यामुळे हा विषय होतो आणि त्याचं प्रमाण आता ह्याचा उपाय सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं. सगळं वाटलं झालं पण उपाय राहिला ना. आता ह्याच्यात उपाय साधा आहे. ती मुलगी जर तशा स्वरूपाची असन, ते तिला तो आजार असन किंवा आपली बायको तशा प्रकारची असन, तर तुम्ही परस्पर कार्यक्रम नका राबवू. थोडा विश्वासाचा माणूस पाहिजे. बायको जर तशी असेल त्याच्या भावाला बोलवा किंवा त्याच्या वडिलांना बोलवा, कारण विषय हा नाजूक आहे, गंभीर आहे. आणि आपण महाराष्ट्रीयन माणूस, मराठी माणूस हा अहो ते दिल्लीन बिल्लीन हरियाण बिर्याण लय हुशार झाले लोक सगळी, तुम्हाला सांगतो. आपण थोडं मला वाटतं सांगायचं कुणी नाही, लय लाजत्यात लोक. हा लोकसंख्या 5 पट पण लाजायचं इथं, असा विषय मी आराडतो, तुम्हाला काळजी करू. आता इथं विषय असा आहे, त्या पेशंटला घ्यायचं जिल्हा रुग्णालयात जायचं, त्या ठिकाणी ह्या सदृश्य हा आजार आहे कुठला, निम्फोमेनिया सांगा, लिहून घ्या तुम्ही निम्फोमेनियाची काय आहे का बघा तुम्ही हे करा, कारण ती सेक्स जास्त उत्तेजित होतं आहे, असं होतं तसं होतं आहे, काही सांगितलं आणि डॉक्टरांच्या बरोबर हा विषय लक्षात येतो. डॉक्टरांनी हा एकदा ते रक्त तपासलं आणि त्याच्यात का ह्या चार स्त्रावणारे घटक जास्त आढळले तर तेच ओळखून घेतात की जे प्रमाणात ते स्त्रवायला पाहिजे हॅपी हार्मोन्स ते, आणि ते त्याच्या विरोध करणारे दुसरे जे सॅड हार्मोन्स असतात त्यांची जर पॉवर कमी झाली असेल आणि हे हार्मोन्स जास्त स्त्रवत असतील त्याच्यामुळं ब्लडमध्ये जाऊन हा परिणाम होतो. डॉक्टरांचा कोर्स आहे, पुढची जी सिस्टीम आहे, अख्खे आपले डॉक्टर फार तज्ज्ञ आहेत. MD doctor जर असेल, डॉक्टर ऑफ मेडिसिनवाले, ते तुम्हाला एक गोळ्यांचा कोर्स आहे. त्यानंतर हे जे स्त्रवणारे चार जे दुश्मन आहेत स्त्रीच्या डोक्यातले, मुलीच्या डोक्यातले, हे लिमिटमध्ये स्त्रावतात आणि जे दुसरे सॅड हार्मोन्स आहेत त्यांची क्षमता थोडी वाढली, तुमच्या आमच्यासारखा झाला नॉर्मल पोरगी झालं, तिला मग ती लाज येते, तिचा कंट्रोल सुटत नाही. ती अगदी मग अशी म्हणणार की अभ्यास आधी करिअर आणि आपला सेक्स कावा करायचा लग्न झाल्यानंतर, ती अजिबात डोकं चालवीत नाही बाकीचं. त्याला म्हणतात नॉर्मल. नॉर्मल आहेच सगळ्या, त्याबद्दल वाद नाही. पण एखादी केस जर अशी असेल तर ह्या कीर्तीसारखा विषय होतो आणि ते तुमचा होऊ नये अशी महाराज माझी मनापासून इच्छा आहे. त्याच्यामुळं हाडकाला दडखा घेणारे जर कोण असेल तर 100% वैद्यकीय उपचार घ्या, त्यातून नीट घ्या आणि कुणाची हत्या करू नका, कुणाला मारू नका, तो तिचा दोष नाही, हे निसर्ग आहे तुम्हाला सांगतो, त्याला इलाज नाही. बादव्याच्या महिन्यातच कुत्री विचार करतात का, कुत्र्याची जुंडाळे जुंडाळे बघतो आपण का, ते नॅचरल आहे तुम्हाला सांगतो, हे नॅचरलच आहे. हा माणूस हा सुद्धा रक्तमासाचा प्राणीच आहे, त्याला समाज काय म्हणणं, तू माझं नाक घालवलं आणि त्या पोरीला मारू नका, तिचा जीव घेऊ नका किंवा त्या बायकोला विचारायला मारू नका. योग्य वैद्यकीय उपचाराने हे नीट होणाऱ्या गोष्टी आहेत. लय लांबावलं आता, आता ह्याच्यावर आपण भविष्यात बी बोलत राहू, पण जर आता माझी मनापासून इच्छा आहे लाईक करायला काहीच हरकत नाही महाराज. रामकृष्ण हरी.